जागतिक पुस्तक दिनानिमित्त कोरेगाव शहरातील सरस्वती विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचे मतदान पुस्तिका वाचन. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनाचा अनोखा उपक्रम. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी सांगतील त्याच उमेदवाराचं काम करण्याचा माण तालुक्यातील दहिवडी येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा निर्धार. खटाव तालुक्यातील औंध येथील टेकडीवरील श्री ज्योतिबा मंदिरात यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. वाई सिद्धनाथवाडी येथे जय हनुमान रिक्षा संघटनेकडून हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी. कराड तालुक्यातील करवडी येथे श्री ज्योतिबा यात्रेतून आलेल्या सासनकाठीची काढण्यात आली मिरवणूक. कराड तालुक्यातील वराडे येथे काढण्यात आलेल्या दिंडी सोहळ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सातारा शहरामध्ये हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सातारा शहरातील जुना मोटार स्टँड येथे अवैधरित्या सुरू असलेल्या दारू विक्रीवर शाहूपुरी पोलिसांचा छापा, दारूच्या बाटल्या व मुद्देमाल केला जप्त. कोरेगाव तालुक्याचे आमदार महेश शिंदे यांच्या सुविद्य पत्नी सौ प्रियाताई शिंदे यांनी खटाव तालुक्यातील डिस्कळ येथे कार्यकर्त्यांची घेतली बैठक. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने केले मार्गदर्शन. ग्रामीण भागातून येणाऱ्या वाहनांची सातारा शहरातील बोगदा येथे प्रशासनाकडून कसून तपासणी. आमदार शशिकांत शिंदे यांना उमेदवारी देऊन खासदार शरद पवारांनी चूकच केली, आमदार महेश शिंदे यांचे प्रतिपादन. सातारा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रचाराच्या नियोजनाच्या संदर्भात सातारा शहरात बैठक संपन्न. सातारा शहरातील सर्व आजी माजी पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, भाजपचे ज्येष्ठ नेते बैठकीला उपस्थित होते. या प्रसंगी महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांना मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. सातारा शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर रवींद्र हर्षे यांचे वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन. आज सकाळी दहा वाजता संगम माहुली येथे होणार अंत्यसंस्कार.
आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे कट्टर समर्थक सुशांत नावंदर यांच्या नेतृत्वाखाली पोवई नाका परिसरातील सर्व व्यापाऱ्यांचा खासदार उदयनराजे भोसले यांना जाहीर पाठिंबा. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची वेळ वाढवून मिळावी, भाजप शहराध्यक्ष विकास गोसावी यांनी निवडणूक निर्णायक अधिकाऱ्याकडे केली मागणी. सातारा लोकसभा निवडणूक अनुषंगाने मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सातारा तालुक्यातील खेड ग्रामपंचायत परिसरातील महिला भगिनींशी राजमाता श्रीमंत छत्रपती कल्पना राजे भोसले यांनी साधला संवाद. खंडाळा तालुक्यातील शिरवळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गंभीर गुन्हे करणाऱ्या चौघांच्या टोळीला पोलिसांनी दणका देत तडीपार केले. ऐन लोकसभा निवडणुकीत पोलिसांच्या या कारवाईने गुन्हेगारांचे धाबे दणाणले. पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या कालावधीत आत्तापर्यंत एकशे तीन जणांना तडीपार करण्यात आले. सातारा शहरातील लल्लन टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई, कोल्हापूर परिक्षेत्राचे महानिरीक्षक सुनील फुलारी यांचे आदेश. मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास पुणे सातारा महामार्गावर दारूचा टँकर पलटी झाल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. सातारा तालुक्यातील बोंडवडे येथे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी ऊसाचा रस पिण्याचा घेतला आनंद. माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी श्रीराम मंदिर फलटण येथे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. अजित पवार गटाचे रामराजे नाईक निंबाळकर यांनी भाजपच्या उमेदवाराला डावलून मोहिते पाटलांना दिला पाठिंबा. रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव अनिकेत राजे निंबाळकर यांनी तुतारी फुंकून प्रचाराचा नारळ फोडला. यामुळे आता भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे टेन्शन वाढले. लोकसभा निवडणूक प्रचारार्थ जावली तालुक्यातील कुसुंबी येथे आमदार शशिकांत शिंदेंनी स्थानिक ग्रामस्थांशी साधला संवाद व जाणून घेतल्या अडचणी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून कराड तालुक्यातील तासोडे टोलनाक्यावर वाहनांची कसून तपासणी.
पाटण तालुक्यातील नेरळे येथे कोयना नदीत आढळला मृत गवा. गव्याच्या मृत्यूचे कारण अस्पष्ट. आमदार जयकुमार गोरेंनी घेतली खटाव माणच्या भाजप पदाधिकाऱ्यांची दहिवडी येथे बैठक. कोरेगाव शहरासह तालुक्यात दख्खनचा राजा ज्योतिबाची यात्रा उत्साहात साजरी. दर्शनासाठी भाविकांची गर्दी. जावली तालुक्यातील कुडाळचे ग्रामदैवत पिंपळेश्वर वाकळेश्वर शाही विवाह सोहळा यात्रेनिमित्त खासदार उदयनराजे भोसले यांनी श्रींचे दर्शन घेतले.